कोची कोचान ओताकेसा. जळगाव मेटे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी थेट जापानी भाषेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे स्वागत केले. संस्थेच्या सभागृहात ही कार्यशाळा पार पडली. कोची कोची कोचिन ओताकेसा असे जापानी भाषेत झालेल्या स्वागताने जिल्हाधिकारी दिलीप स्वामी अचंबित झाले. जळगाव मेटे, तालुका फुलंब्री या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आज जिल्हाधिकारी यांचे थेट जापानी भाषेत स्वागत केले. विद्यार्थ्यांचे विदेशी भाषेतील प्रभुत्व पाहून खुद्द जिल्हाधिकारी अचंबित झाले. त्यांनी या विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. मनरेगा योजनेतून जिल्हा परिषद शाळेमधील सुविधांचा विकास व दशसूत्री कार्यक्रमाच्या माध्यमातून संसारक्षम व गुणवत्ताधारक विद्यार्थी घडवण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यासाठी फुलंब्री व छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापकांची कार्यशाळा आज आयोजित करण्यात आली होती. छत्रपती शाहू महाराज शैक्षणिक संस्थेच्या सभागृहात ही कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी राजर्षी छत्रपती शाहू महाराज सभागृहात दाखल झाले. तेव्हा प्रवेशद्वारावर जिल्हाधिकारी स्वामी यांचे स्वागत जळगाव मेटे येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी जापानी भाषेत केले.
100% मार्क मिळणं म्हणजे मुलगा यशस्वी होतोय अशातला भाग नाही. जे कोचिंग क्लासेस असतात ना, त्यांची 10 एक कोचिंग क्लासेसला त्यांनी इतकं प्रेशर करतात. तुमच्या जे बोर्ड लावतात शहरामध्ये, त्या बोर्डावर तुम्हाला 100 पैकी विद्यार्थ्यांची जडणघडण हा एक फार महत्वाचा विषय सध्या झालेला आहे. दशसूत्री जो कार्यक्रम आहे तो नवीन कार्यक्रम नाहीये, परंतु जो दुर्लक्षित होत चाललेला आहे त्या विषयाला परत ट्रॅकवर आणणे किंवा परत अधोरेखित करणे किंवा परत अंडरलाईन करणे याच्यासाठी हा कार्यक्रम आहे.